सामाजिक भान भेदून समाजहितासाठी Sambhaji Brigade यांनी नैतिक जबाबदारी समजून समाजाचा गाडा हाकलावा. काम उभे केले. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक राष्ट्र एक हित समजून राष्ट्राच्या हितासाठी मानपान बाजूला ठेवून एक स्वतंत्र लढा आपल्याला लढायचा असून वाढता दहशतवाद रोखायचा असेल तर आपल्याला महाविकास आघाडीला निवडून आणण्याशिवाय पर्याय नाही. जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या पाठीमागे ठामपणे उभे राहण्याची गरज असून त्यासाठी एक दिलाने कामाला लागा, असे प्रतिपादन संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडेकर यांनी केले. दरम्यान विदर्भाच्या शैलीमध्ये नितेश Karale master यांनी पंतप्रधान मोदींवर सडकून टीका करत वाभाडे काढले. संभाजी ब्रिगेडच्या वतीने नगर येथे माऊली सभागृहात मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात ही जिजाऊ वंदनेने करण्यात आली. यावेळी Sambhaji Brigade प्रदेश उपाध्यक्ष अण्णासाहेब सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश प्रवक्ते नितेश Karale master, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव, काँग्रेसचे शहराध्यक्ष किरण काळे, माजी महापौर अभिषेक कळमकर, संदीप कडलग, संभाजी ब्रिगेडचे दक्षिण जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे, उत्तरेचे शिवाजी पवार, आपचे जिल्हाध्यक्ष राजूभाऊ आगाव, निलेश मालपाणी आदींसह शिवसेनेचे अशोकराव गायकवाड, इंजिनियर श्याम जरे, शरद जोशी, निलेश बोरुडे, डॉक्टर राहुल देशमुख, अच्युत गाडे, बंटी भिंगारदिवे, सुदामराव कोरडे, सचिन काकडे, दत्ता भोसले, राजेंद्र काटकर, लक्ष्मण गायके, आवी मेढे, आवी ठाणगे, मच्छिंद्र गुंड आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहर जिल्हाध्यक्ष किरणजी काळे आणि राज्यामध्ये शिवसेनेची Sambhaji Brigade बरोबर युती झाली, परंतु खऱ्या अर्थानं जो समन्वय असायला पाहिजे तो मी बारकाईनं अनुभवला. असे माझे लाडके मित्र, आमचे मार्गदर्शक शिवसेना उपजिल्हा प्रमुख गिरीशजी जाधव आणि उपस्थित सर्व तुम्हा मान्यवरांचे मी या ठिकाणी मोठ्या प्रेमानं आणि सन्मानानं स्वागत करतो. आदरणीय सौरभदादांचं सन्मान सोहळा करायचा हाही निमित्त होतच, परंतु त्याचबरोबर एक निमित्त होतं देशामध्ये होत असलेली लोकसभेची निवडणूक. या निवडणुकीच्या निमित्तानं कुठंतरी आपण एकत्र येऊन कुठंतरी आपण काहीतरी केलं पाहिजे ही भावना आपल्यामध्ये होती. आपली शिवसेनेसोबत युती होय, शिवसेना महाविकास आघाडीचा घटक असल्यामुळे आपणही आपोआपच आता महाविकास आघाडीचे घटक आहोत. या सगळ्या बाबी जरी असल्या तरी आता आपण हे का करायचं आणि कशा पद्धतीने करायचं आहे याही बाबतीत कुठंतरी चर्चा, विचार विनिमय होणं गरजेचं होतं आणि मार्गदर्शन होणं महत्त्वाचं गरजेचं होतं. म्हणून आपण हा छोटासा कार्यक्रम ठेवला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आज देशामध्ये आपण जर पाहिलं तर प्रचंड मोठ्या प्रमाणात सरकारी यंत्रणांचा गैरवापर करून दहशत आणि दडपशाही चालू आहे आणि या दहशत दडपशाहीच्या माध्यमातून एक प्रचंड मोठी गुलामगिरी निर्माण केली जाते. तसंही आज आम्ही आर्थिक गुलाम झालेलो आहोत, सामाजिक गुलाम झालेलो आहोत, शैक्षणिक गुलाम झालेलो आहोत, राजकीय गुलाम तर नक्कीच झालेलो आहोत. ह्या सगळ्या गुलामगिरीच्या माध्यमातून हळूहळू जनता ही गुलामगिरीच्या दिशेनं जोरदारपणे चाललेली आहे आणि हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी कुठेतरी आता प्रयत्न करावा या उद्देशानं आपण या ठिकाणी एकत्र आलो आहोत. तसं तर Sambhaji Brigade ही चळवळ फार पूर्वीपासून या सर्व बाबींचा विरोध करते. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून गेल्या अनेक 35 वर्षापूर्वी आम्ही सामाजिक संघटन म्हणून काम करत असताना, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेच्या माध्यमातून काम करत असताना महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा, रूढी, परंपरा जरी असतील त्याच्या विरोधात जाऊन त्या मोडीत काढण्याचं काम करत असतानाच समाजामध्ये ज्या काही घटकांच्या माध्यमातून सातत्यानं समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या विष कालवण्याचे प्रकार होत असायचे, या सगळं प्रकाराच्या माध्यमातून समाजाला कुठेतरी एका नैराश्याच्या खाईत लोटलं जायचं आणि म्हणून Sambhaji Brigade सातत्याने या विरोधात लढत राहिलं आणि समाजामध्ये परिवर्तन करत राहिलं. समाजात चिकित्सकपणे अभ्यास करायला लागला तो फक्त आणि फक्त संभाजी ब्रिगेडमुळं. आज आम्ही फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या माध्यमातून काम करत असताना सातत्यानं पाहतोय, याच नगर जिल्ह्यामध्ये पूर्वी जातीय दंगली अनेकदा व्हायच्या, अनेकदा धार्मिक दंगली होत असायच्या, परंतु गेल्या 15-20 वर्षामध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून एक सामाजिक ऐक्य आम्ही निर्माण केलं. दादा, आम्ही गावखेड्यामध्ये पोहोचलो, गावखेड्यामध्ये जाऊन लोकांमध्ये जागृती केली, हळूहळू लोकांच्या लक्षात यायला लागलं. अनेकदा आम्ही ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर हा प्रश्न असायचा, काहीतरी जातीय दंगल असायची आणि एक शब्द निघायचा, ते आंबेडकरी जनतेचे लोक. मग मला प्रश्न पडायचा, आंबेडकरी जनता म्हणजे काय? तर आंबेडकरांनी जी विचारधारा तुम्हाला आम्हाला दिलेली आहे त्या विचारधारेचं पालन करणारे ते आंबेडकरी जनता. अरे मग आम्ही काय परके आहोत का? आम्ही तर सगळ्याच्या आधीच आंबेडकरी जनतेतले आहोत. आणि मला वाटतं अशोक भाऊ गायकवाड आणि आम्ही या बाबतीत सातत्याने नेहमी ग्रामीण भागामध्ये फिरत असताना अनुभव आला आणि आम्ही सातत्याने हा प्रयत्न करत गेलो आणि या प्रयत्नाचा परिपाक म्हणून या नगरमध्ये जातीय दंगलींना अटकाव बसला, धार्मिक दंगलींना अटकाव बसला. ह्या सगळ्या बाबी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने घडत गेल्या. मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडला सातत्यानं 10-20 वर्ष पुढे काय होणार आहे या दृष्टीनं विचार विनिमय करून वेगवेगळ्या माध्यमातून समाजासमोर वेगवेगळे विषय आणले. त्यामध्ये आम्ही मराठा सेवा संघाच्या माध्यमातून एक तंटामुक्त कक्ष आणला होता, तो आजही आमचा कार्यरत आहे. ग्राम स्वच्छता अभियान, संत शिरोमणी गाडगे महाराज ग्राम स्वच्छता अभियान, तुकडोजी महाराज अभियान, असे वेगवेगळे कक्ष आम्ही स्थापन करून सातत्यानं गायकवाड साहेब आम्ही काम करत असताना दरम्यानच्या काळामध्ये या जे काही कक्ष आहेत, तुकडोजी महाराज, त्याच्यानंतर गाडगे महाराज स्वच्छता, ग्राम स्वच्छता अभियान असेल, तंटामुक्त अभियान असेल, ह्याचे काही आम्ही तत्व ठरवले साहेबांनी आणि हे घेऊन आम्ही ग्रामीण भागामध्ये जाऊन गावखेड्यामध्ये काम करत असताना तत्कालीन ग्रामविकास मंत्री स्मृतिशेष RR Patil साहेबांच्या ही बाब लक्षात आली. लक्षात आल्यानंतर त्यांनी साहेबांशी स्वतः चर्चा केली, ते सगळं समजून घेतलं आणि आज महाराष्ट्रामध्ये संत शिरोमणी गाडगे महाराज ग्राम स्वच्छता अभियान हे फक्त आणि फक्त मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडमुळे सुरू आहे. तंटामुक्त अभियान प्रत्येक गावात आहे, याचं श्रेय सगळं आणि सगळं संभाजी ब्रिगेडचं आहे. आजही त्या तंटामुक्त अभियानाचे जे काही तुम्ही पाहिलं असेल, त्याचे जे नियम आहेत, अटी शर्ती, हे सगळं मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून समाजामध्ये गेलेलं आहे. आणि या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत राहिलो. आम्ही संख्येनं कमी जरी असलो तरी आम्ही गावखेड्यामध्ये विचारांच्या माध्यमातून प्रचंड संख्येने पोहोचलो आहोत. प्रत्येक गावागावामध्ये हा विचार पोहोचलेला आहे. मी गेल्या 8 दिवसामध्ये फिरत असताना मी ते अनुभवलं. रात्री 11-12 वाजता मला उशीर जरी झाला तरी त्या ठिकाणी माय भगिनी सुद्धा थांबायच्या किंवा ते लोक यायचे, आता काय आपल्याला काही सांगणार आहेत का, आपल्याशी काही बोलणार आहेत का, हा अनुभव आम्ही घेतोय.
Sambhaji Brigade आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांची युती 2 वर्षाआधी झालेली आहे. त्यामुळे नैसर्गिकरित्या महाविकास आघाडीमध्ये संभाजी ब्रिगेडचा सहभाग आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून अहमदनगरचे जे काही महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत श्री Nilesh Lanke यांना पाठिंबा देण्यासाठी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता मेळावा आज नगर येथे संपन्न झालेला आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्यांना सक्रिय असा पाठिंबा आम्ही आज जाहीर करत आहोत. आज आपल्या निमित्ताने मी जनतेला आवाहन करू इच्छितो की 2024ची निवडणूक ही केवळ निवडणूक नसून एक आपल्या अस्मितेची आणि अस्तित्वाची लढाई झालेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी अतिशय डोळे उघडून या निवडणुकीकडे बघण्याचे आवाहन मी आपल्या निमित्ताने करत आहोत. आज शेतकरी असतील, युवक असतील, महिला असतील, छोटे उद्योजक असतील, प्रत्येक वर्गामध्ये आज अतिशय असंतोष निर्माण झालेला आहे आणि हाच मताच्या रूपाने आज या स्वातंत्र्य लढ्यामध्ये नागरिकांनी द्यावं असं आवाहन मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करत आहे. आणि त्याचे जे काही शिर्डी लोकसभेचे उमेदवार आहेत, माजी खासदार आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांना संभाजी ब्रिगेडचा जाहीर पाठिंबा आम्ही देत आहोत आणि त्यांच्या प्रचारासाठी संभाजी ब्रिगेडचे वक्ते, प्रवक्ते, कार्यकर्ते हे अतिशय मेहनत घेत आहेत, यापुढेही घेतील आणि त्यांचा विजय हा निश्चित पद्धतीने होईल यासाठी Sambhaji Brigade मैदानामध्ये आहे.